आजच्या या अम, सखोल चर्चेमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो तसा दोन हजार वर्ष जुना आहे, पण त्याची पाळेमुळं आजच्या आपल्या आधुनिक मानसिकतेतही तितकीच खोलवर रुजलेली आहे.
पण हो, अगदी तेच.
आज आपल्या अभ्यासाचा विषय आहे जगाचा प्रकाश आणि जन्मांध माणूस. योहानच्या पुस्तकातील नवव्या अध्यायातील ही पहिली सात वचने आहेत.
हम्म.
आता अम, ही एक अतिशय छोटी कथा आहे, पण या सात ओळींमध्ये जे मानवी स्वभाव किंवा मानसशास्त्र आणि तत्वज्ञानाचे कंगोरे दडलेले आहेत ते खरोखरच थक्क करणारे आहेत.
नक्कीच.
आणि हो, चर्चेच्या सुरुवातीलाच एक गोष्ट अगदी स्पष्ट करायला हवी. आपली आजची ही चर्चा कोणत्याही विशिष्ट धर्माचा प्रसार करण्यासाठी किंवा अम, एखाद्या विचारधारेची बाजू घेण्यासाठी अजिबात नाहीये.
अगदी बरोबर.
आपण अत्यंत तटस्थपणे एका अभ्यासकाच्या भूमिकेतून या मजकुराचे विश्लेषण करणार आहोत.
आपला उद्देश हा आहे की या जुन्या ऐतिहासिक नोंदींमधून मानवी प्रवृत्तींबद्दल आपल्याला काय शिकायला मिळतं हे शोधणे. अगदी तंतोतंत. हा उतारा वरवर वाचला तर एखाद्या साध्या चमत्काराची गोष्ट वाटते. म्हणजे एक जन्मापासून आंधळा असलेला माणूस आहे आणि त्याला अचानक दृष्टी मिळते, एवढाच हा प्रसंग वाटू शकतो.
हम्म.
पण जेव्हा आपण या शब्दांच्या पृष्ठभागाखाली डोकावतो तेव्हा आपल्याला तत्कालीन समाजाचा आजारपणाकडे आणि दुःखाकडे बघण्याचा दृष्टिकोन समजतो.
खरंय.
एवढेच नाही तर आपण आजच्या काळातही जेव्हा एखाद्याला संकटात पाहतो तेव्हा आपली पहिली प्रतिक्रिया काय असते याचा एक मोठा आरसा हा मजकूर आपल्यासमोर उभा करतो.
ठीक आहे, आपण हे थोडे उलगडून पाहूया. तर कथेची सुरुवात अशी होते की येशू एका रस्त्यावरून जात आहे आणि त्याला एक माणूस दिसतो. आता हा माणूस अचानक एखाद्या अपघातात आंधळा झालेला नाहीये बरं का?
हां, तो जन्मापासूनच आंधळा आहे.
बरोबर. आणि त्याला पाहिल्यावर येशूचे जे शिष्य आहेत त्यांच्या मनात एक प्रश्न निर्माण होतो. ते विचारतात की गुरुजी, कुणाच्या पापामुळे हा असा आंधळा जन्मास आला, याच्या किंवा ह्याच्या आणीबापांच्या?
हम्म.
आता विचार करा, एखाद्या व्यक्तीला आयुष्यभर अंधारात चाचपडताना बघून त्याच्याबद्दल सहानुभूती वाटण्याऐवजी त्यांची पहिली प्रतिक्रिया ही असते की यात नक्की कोणाची तरी चूक असलीच पाहिजे. आपण नेहमी कोणाकडे तरी बोट दाखवण्याची किंवा बोज देण्याची घाई का करतो?
यामुळे एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो आणि तो प्रश्न मानवी मानसशास्त्राच्या एका अत्यंत नाजूक दुव्यावर बोट ठेवतो. मानसशास्त्रामध्ये एक संकल्पना आहे ज्याला अम जगात सर्व काही न्यायानेच चालते असा मानवी मानसिकतेतील.
म्हणजे वाईट लोकांसोबतच वाईट घडते असा तो गैरसमज ना?
हो, अगदी तोच गैरसमज. जेव्हा आपण एखाद्याला विनाकारण भयानक दुःख सहन करताना पाहतो तेव्हा आपल्या मनाला एक प्रकारची असुरक्षितता जाणवते.
हम्म.
जर या माणसाला विनाकारण दुःख मिळू शकते तर ते उद्या माझ्याही वाट्याला येऊ शकते, ही भीती माणसाला आतून पोखरते.
बापरे, हे खूपच भयानक आहे.
हो ना?
त्यामुळे आपले मन स्वतःला शांत करण्यासाठी एक कथा रचते. याने नक्कीच काहीतरी वाईट केले असेल म्हणून याला ही शिक्षा मिळते, असा विचार माणसाला एक खोटा मानसिक दिलासा देतो.
म्हणजे दुसऱ्याला दोष देणं हे खरं तर स्वतःच्या सुरक्षितेसाठी निर्माण केलेलं एक कवच आहे. आजच्या काळातही आपण हेच तर करतो.
नक्कीच.
एखादी व्यक्ती गंभीर आजारी पडली तर आपण लगेच विचारतो की अरे, त्याचं खाण्यापिण्यावर नियंत्रण नसेल किंवा
किंवा तो व्यसन करत असेल.
हो, आपण नकळतपणे त्या आजाराचं खापर त्या व्यक्तीवरच फोडण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर.
तत्कालीन समाजात तर आजार आणि शारीरिक व्यंग हे थेट देवाचा शाप किंवा पापाची शिक्षा मानली जायचे.
हम्म.
त्यामुळे शिष्यांचा प्रश्न त्या काळाच्या विचारसरणीनुसार अत्यंत स्वाभाविक होता. त्यांना फक्त हेच जाणून घ्यायचे होते की गुन्हेगार कोण आहे, हा स्वतः की याचे आईवडील.
पण इथेच तर येशूचं उत्तर सगळ्यांना चक्रावून टाकते.
तो म्हणतो, ह्याने किंवा ह्याच्या आईबापांनी पाप केले असे नाही, तर ह्याच्या ठाई देवाची कार्य प्रकट व्हावीत म्हणून हा असा जन्मास आला.
हम्म.
आता हे उत्तर ऐकायला खूप वेगळं वाटतंय, पण मला इथे एक शंका नक्कीच येते. म्हणजे विचार करा, एखादा माणूस जन्मापासून अंधारात खितपत पडलाय, भीक मागतोय आणि
आणि त्याला कोणीतरी येऊन सांगतंय की अरे, हे दुःख तुझ्या भल्यासाठी किंवा एखाद्या मोठ्या उद्देशासाठी आलंय.
हो, हे आजच्या काळात एखादा दुःखी माणसाला सांगणं थोडं निर्दयी किंवा असंवेदनशील वाटू शकतं, नाही का? यात नक्की काय उद्देश दडलेला असावा?
हा मुद्दा अत्यंत रास्त आहे आणि पहिल्यांदा ऐकताना ते तसे वाटणे स्वाभाविक आहे. जर आपण केवळ त्या चमत्कारिक घटनेपुरता विचार केला तर ते उत्तर अपूर्ण वाटते.
हम्म.
पण या उत्तरामागील जो वैचारिक बदल आहे तो समजून घेणं गरजेचं आहे. शिष्यांचा प्रश्न हा पूर्णपणे भूतकाळात डोकावणारा होता की मागे काय घडले, कोणाची चूक होती.
बरोबर.
पण येशूचे उत्तर हे भविष्याकडे पाहणारे आहे की पुढे काय घडणार आहे. तो या माणसाच्या दुःखाचे समर्थन करत नाहीये, तर तो दुःखाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतोय.
म्हणजे तो त्या दुःखाचा अर्थ बदलून टाकतोय.
अगदी बरोबर. भूतकाळात जाऊन कोणाला तरी गुन्हेगार ठरवण्यापेक्षा आता या कठीण परिस्थितीतून पुढे कोणता सकारात्मक उद्देश साध्य होऊ शकतो यावर लक्ष केंद्रित करायला तो सांगतोय.
हम्म.
समाजातून वाळीत टाकलेल्या एका व्यक्तीला तो अचानक एका मोठ्या कार्याचा केंद्रबिंदू बनवतो. हा त्या काळातील विचारांमध्ये झालेला एक अत्यंत क्रांतिकारी बदल होता.
आता इथे विषय खरोखरच खूप रंजक होतो, कारण या आजाराच्या कारणावरून येशू अचानक एका पूर्णपणे वेगळ्या आणि मोठ्या तत्वज्ञानाकडे वळतो.
हं.
तो वेळेबद्दल आणि कामाच्या निकडीबद्दल बोलायला लागतो. तो म्हणतो की ज्याने मला पाठवले त्याची कामे दिवस आहे तोपर्यंत आपल्याला केली पाहिजेत. रात्र येणार आहे, तिच्यात कोणालाही काम करता येणार नाही.
खरंय.
आपण एका आंधळ्या माणसाच्या कथेपासून सुरुवात केली होती आणि आता अचानक आपण दिवस, रात्र आणि वेळ संपत असल्याची चर्चा करत आहोत.
हे रूपक खरोखरच अंगावर काटा आणणारे आहे. दिवस म्हणजे काय, तर तुमच्याकडे असलेली संधी, तुमची तारुण्याची ऊर्जा आणि जीवन.
हां.
तोपर्यंतच तुम्ही बदल घडवू शकता, दुसऱ्यांना मदत करू शकता. आणि रात्र हे रूपक आहे मृत्यूचे किंवा अशा परिस्थितीचे जिथे तुमच्या हातात काहीच उरत नाही.
म्हणजे वेळ संपल्याची ती जाणीव आहे.
हो.
रात्र येणार आहे हे वाक्य एक अंतिम मुदत किंवा डेडलाईन असल्यासारखे आहे.
हे आजच्या काळाशी किती अचूक जोडले जाते. आपण अनेकदा विचार करतो की उद्या करूया, पुढच्या वर्षी ती नवीन गोष्ट शिकूया.
नंतर कधीतरी त्या मित्राची माफी मागूया.
हो, आपण असे जगतो जणू काही आपल्याकडे अमर्याद दिवस आहेत. पण हा मजकूर दोन हजार वर्षांपूर्वीच आपल्याला सांगतोय की वेळ कोणासाठी थांबत नाही. जी काही चांगली कामे करायची आहेत ती आत्ताच करण्याची गरज आहे.
अगदी अचूक. आणि याच वेळेच्या निकडीचा संदर्भ देत येशू एक अत्यंत मोठी घोषणा करतो. तो म्हणतो, मी जगात आहे तोपर्यंत मी जगाचा प्रकाश आहे.
वाव!
एका बाजूला असा माणूस उभा आहे ज्याने संपूर्ण आयुष्य अंधारात काढले आहे, ज्याला प्रकाशाचा अर्थच माहिती नाही. आणि दुसऱ्या बाजूला येशू स्वतःला जगाचा प्रकाश घोषित करतोय. इथे शारीरिक आणि वैचारिक अंधाराची एक सुंदर तुलना पाहायला मिळते.
म्हणजे शिष्य हे डोळस असूनही वैचारिक अंधारात चाचपडत होते.
नक्कीच.
ते अज्ञानाच्या अंधारात कुणाला तरी दोष देण्याची धडपड करत होते आणि येशू तिथे खऱ्या अर्थाने ज्ञानाचा आणि सत्याचा प्रकाश घेऊन येतोय.
तंतोतंत. तो केवळ त्या जन्मांधाच्या डोळ्यांतील अंधार दूर करण्याची हमी देत नाहीये, तर तत्कालीन समाजाच्या मनावर साचलेली चुकीच्या समजुतींची जळमटे आणि अज्ञानाचा अंधारही दूर करण्याची बात करतोय.
पण या सगळ्यानंतर जी पुढची कृती घडते ती मला वैयक्तिकरित्या खूपच अनपेक्षित आणि थोडी गमतीशीर वाटते.
अच्छा, ती कोणती?
म्हणजे बघा, एक व्यक्ती नुकतीच अत्यंत उच्च दर्जाचं तत्वज्ञान सांगत होती. ती स्वतःला संपूर्ण जगाचा प्रकाश म्हणून घेत होती. आणि त्यानंतर ती काय करते?
हं.
मजकुरात लिहिले आहे की असे बोलून तो भूमीवर थुंकला. थुंकीने त्याने चिखल गेला आणि तो चिखल त्या आंधळ्याच्या डोळ्यांना लावला.
बरोबर.
आता विचार करा, त्या आंधळ्या माणसाची मनस्थिती काय असेल? तो काहीतरी खूप आध्यात्मिक ऐकतोय आणि पुढच्या क्षणी त्याच्या बाजूला कोणीतरी जमिनीवर थुंकण्याचा आवाज येतोय.
हो, हे आजच्या काळात खरंच विचित्र वाटेल.
आजच्या काळात कोणी असं केलं असतं तर आपण त्याला स्वच्छतेचे आणि आरोग्याचे धडे दिले असते. जो स्वतःला देवाचा प्रतिनिधी म्हणवतो तो फक्त एका स्पर्शाने किंवा शब्दानेही त्याला बरा करू शकला असता. मग जमिनीवर थुंकून हा चिखल बनवण्याचा अट्टहास का?
जर आपण याचा मोठ्या संदर्भाशी संबंध जोडला तर या कृतीमागील अर्थ अधिक स्पष्ट होतो. यामागे ऐतिहासिक आणि प्रतिकात्मक अशी दोन्ही कारणे आहेत. सगळ्यात आधी ऐतिहासिक संदर्भाबद्दल बोलूया.
हां, सांगा ना.
प्राचीन ग्रीक आणि रोमन संस्कृतीमध्ये तसेच त्या काळात मध्यपूर्वेत मानवी थुंकीमध्ये औषधी गुणधर्म असतात असा एक प्रबळ समज होता.
अच्छा.
हो, त्यामुळे तत्कालीन लोकांसाठी ही कृती केवळ घाणेरडी नव्हती, तर ती एका पारंपरिक उपचार पद्धतीचा भाग होती.
अरे वा, म्हणजे ती कृती त्या काळातील लोकांच्या परिचयाची होती.
होय, आणि दुसरे महत्वाचे कारण म्हणजे यातील प्रतिकात्मकता. प्राचीन धर्मग्रंथांमध्ये सुरुवातीलाच उल्लेख आहे की देवाने पहिल्या मानवाची निर्मिती मातीतून केली.
हां, बरोबर.
चिखल बनवतो आणि एका रिकाम्या किंवा निकामी डोळ्यांवर लावतो.
हे जणू काही सृष्टीच्या निर्मितीचीच पुनरावृत्ती करण्यासारखे आहे.
म्हणजे नवीन डोळे तयार करण्यासारखं.
अगदी. ज्या डोळ्यांना जन्मताच आकार मिळालेला नाही त्यांना मातीतून नव्याने आकार देण्याचा हा प्रयत्न आहे. यात एक अत्यंत सुंदर विरोधाभास आहे. एका बाजूला जगाचा प्रकाश यासारखे अमूर्त आणि सर्वोच्च तत्वज्ञान आणि दुसऱ्या बाजूला
जमिनीवरची माती आणि थुंकी यांसारखी भौतिक गोष्ट.
बरोबर, ही अत्यंत तळागाळातील भौतिक गोष्ट आहे. हे दर्शवते की मोठे बदल घडवण्यासाठी फक्त हवेत तत्वज्ञान सांगून चालत नाही, तर तुम्हाला प्रत्यक्ष जमिनीवर उतरून मातीत हात घालावे लागतात, प्रत्यक्ष कृती करावी लागते.
हे खरंच खूप विचार करायला लावणारे आहे. तत्वज्ञान आणि प्रत्यक्ष कृती यांचा हा संगम अद्भुत आहे. आता यानंतर कथेचा शेवटचा टप्पा येतो. येशूने चिखल तर लावला, पण त्या माणसाला लगेच दृष्टी मिळाली नाही.
नाही मिळाली.
येशू त्याला एक आज्ञा देतो की जा, शिलोह नावाच्या तळ्यात धू. आता ह्या अभ्यासाच्या निमित्ताने मी जेव्हा वाचत होतो तेव्हा मला एक खूप रंजक माहिती मिळाली. या मजकुरातच मुद्दामून कंसात शिलोह या नावाचा अर्थ दिला आहे. शिलो म्हणजे पाठवलेला.
यात सर्वात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे हा शब्दांचा आणि कृतीचा खेळ. तू अगदी बरोबर मुद्दा पकडलास. जर आपण थोडे मागे गेलो तर याच संवादात येशूने म्हटले होते की ज्याने मला पाठवले त्याची कामे.
हम्म.
म्हणजे येशू स्वतःला पाठवलेला व्यक्ती मानतो आणि आता तो त्या आंधळ्या माणसाला अशा तळ्यात पाठवतो ज्याच्या नावाचा अर्थच पाठवलेला असा आहे. हा केवळ योगायोग असू शकत नाही.
म्हणजे जो स्वतः पाठवला गेला आहे तो आता दुसऱ्याला एका उद्देशाने पाठवत आहे.
अगदी बरोबर. आणि यात त्या जन्मांधाच्या सहभागाचेही मोठे महत्त्व आहे. येशूने त्याला जागेवरच बरे केले नाही. त्याने डोळ्यांना चिखल लावला आणि त्याला संपूर्ण शहरातून चालत जाऊन एका विशिष्ट तळ्यात डोळे धुवायला सांगितले. विचार कर, एक आंधळा माणूस ज्याच्या चेहऱ्यावर चिखल फासला आहे तो गर्दीतून रस्ता शोधत तळ्यात जातोय.
लोक त्याला हसले असतील, प्रश्न विचारले असतील.
नक्कीच. पण त्याला ती कृती करावी लागली. जेव्हा त्याने स्वतः त्या पाण्यात डोळे धुतले तेव्हाच त्याला दृष्टी मिळाली.
हम्म.
याचा अर्थ असा की केवळ दैवी कृती किंवा बाहेरून मिळणारी मदत पुरेशी नसते. माणसाला स्वतःच्या उद्धारासाठी स्वतःच पावलं उचलावी लागतात, आज्ञेचे पालन करावे लागते.
तर या सगळ्याचा नेमका अर्थ काय होतो? आपण केवळ सात ओळींच्या एका छोट्याशा कथेचं विश्लेषण केले, पण यातून समोर आलेले मुद्दे अथांग आहेत.
खरंय. आपण पाहिले की समाज कसा संकटात असलेल्या माणसाला दोष देऊन स्वतःची सुटका करून घेऊ पाहतो. पण येशू तो दृष्टिकोन बदलतो आणि भूतकाळातील चुका शोधण्याऐवजी भविष्यातील उद्देश शोधायला शिकवतो.
हम्म. आपण वेळेच्या निकडीबद्दल बोललो की रात्र येण्यापूर्वीच म्हणजेच संधी संपण्यापूर्वी आपल्याला आपली कामे पूर्ण करायची आहेत.
अगदी बरोबर.
आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे नुसते उच्च विचार असून चालत नाही, तर मातीत हात घालून प्रत्यक्ष कृती करावी लागते.
आणि आपल्या चांगल्या भविष्यासाठी स्वतःलाही कष्ट घ्यावे लागतात.
हेच तर अशा प्राचीन नोंदींचं सौंदर्य आहे. आपण त्यांना केवळ धार्मिक चमत्कार म्हणून बाजूला ठेवतो, पण जर आपण तटस्थपणे आणि सखोल विचार केला तर त्यातून आपल्याला मानवी मानसिकतेचे अनेक पदर उलगडता येतात.
नक्कीच.
हे मजकूर केवळ भूतकाळात काय घडले हे सांगत नाहीत, तर ते आजच्या आपल्या जगण्याच्या पद्धतीवरही थेट भाष्य करतात.
आणि म्हणूनच या चर्चेच्या शेवटी मला ऐकणाऱ्या सर्व श्रोत्यांसाठी एक अतिशय वेगळा आणि विचार करायला लावणारा मुद्दा मांडायचा आहे.
कोणता?
आपण या सर्व तत्वज्ञानावर चर्चा केली, पण या मजकुराचा शेवट एका अत्यंत साध्या वाक्याने होतो. ते वाक्य आहे, तो डोळस होऊन आला. आपण नेहमी चमत्काराच्या त्या क्षणावर थांबतो आणि आनंद मानतो.
हं.
पण जरा त्या माणसाच्या मानसिकतेचा विचार करा. तो डोळस तर झाला, पण या एका क्षणात त्याचे संपूर्ण जग उलटेपालटे झाले असेल. ज्या व्यक्तीची आजपर्यंतची संपूर्ण ओळख जन्मांध भिकारी अशीच होती, ती ओळख एका सेकंदात पुसली गेली.
हां, खरंच अस्वस्थ करणारा विचार आहे. शारीरिक दृष्टी मिळाली, पण आता पुढे काय?
अगदी तेच. आता त्याला भीक मागता येणार नाही. त्याला नवीन कौशल्य शिकावी लागतील, काम शोधावे लागेल. ज्या समाजाने त्याला कायम दुर्लक्षित केले किंवा पापी मानले, त्या समाजात त्याला आता बरोबरीने उभे राहायचे आहे.
आणि मानसिक धक्काही किती मोठा असेल.
हो ना, त्याने आजवर फक्त स्पर्शाने आणि आवाजाने जग समजून घेतले होते. आता अचानक रंग, चेहरे, प्रकाश आणि सावल्यांचा तो मानसिक धक्का पचवणे किती भयंकर कठीण गेले असेल.
हम्म.
या मजकुरात त्या माणसाच्या भावनिक संघर्षाबद्दल एक शब्दही नाहीये. श्रोत्यांसाठी हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे की जेव्हा माणसाची सर्वात मोठी कमतरता किंवा त्याचे व्यंग अचानक दूर होते, तेव्हा केवळ त्याचे शरीरच नाही, तर त्याचे संपूर्ण जग आणि ओळखच कशी मुळापासून हादरून जात असेल.
आपल्याला शून्यातून पुन्हा स्वतःला उभं करावं लागतं.
अगदी बरोबर. विचार करण्यासारखी गोष्ट आहे की जर आपली एखादी मोठी ओळख अचानक नाहीशी झाली, तर आपण शून्यातून नव्याने उभं राहू शकू का? ह्या सखोल चर्चेत आमच्यासोबत सहभागी झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
कोणत्याही जुन्या गोष्टीकडे अशाच एका नव्या आणि चिकित्सक नजरेने पाहत राहा. पुन्हा भेटूया अशाच एका रंजक आणि सखोल विषयासोबत.